घे आता फोटो घे पटपट.
बेळगावच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. बेळगावच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
रहेंगे तो महाराष्ट्र में,
नहीं तो जेल में.
रहेंगे तो महाराष्ट्र में,
नहीं तो जेल में.
विजय बाहेर घे बेटा.
नहीं तो जेल में.
मॅडम.
नहीं तो जेल में.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
रहेंगे तो महाराष्ट्र में, रहेंगे तो महाराष्ट्र में.
नहीं तो जेल में.
ए, विजय, या बाई.
रहेंगे तो महाराष्ट्र में.
नहीं तो जेल में.
बेळगाव कारवार निपाणी बिदर पालखीचा संयुक्त महाराष्ट्र.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
बेळगाव कारवार निपाणी बिदर पालखीचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मराठी माणसं अन्याय करणार कर्नाटक सरकारचा, मराठी माणसं अन्याय करणार कर्नाटक सरकारचा.
बेळगावच्या हक्काचे.
संयुक्त महाराष्ट्र. नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
रहेंगे तो महाराष्ट्र में, बेळगाव कारवार निपाणी बिदर पालखीचा संयुक्त महाराष्ट्र.
नहीं तो जेल में. झालाच पाहिजे.
रहेंगे तो महाराष्ट्र में, बेळगावच्या हक्काचे,
नहीं तो जेल में. नाही कुणाच्या बापाचे.
बेळगावच्या हक्काचे,
नाही कुणाच्या. मराठी माणसं अन्याय करणार कर्नाटक सरकारचा.
हिवाळी अधिवेशन भरविण्यात आलेलं आहे. त्या हिवाळी अधिवेशनाला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र एकीकरण समितीनं हा आजचा महामेळावा भरविण्यात आलेला आहे.
मागव मागव मागव.
पण त्या महामेळाव्याला आमच्या कुठल्याही प्रतीनं आम्हाला महामेळावा भरवत देत नाहीयेत.
आज आमचा महामेळावा इथं आयोजित केलेला होता, परंतु या कर्नाटक सरकारनं पोलिसांच्या दडपशाहीखाली आमचा मेळावा उधळून लावायचा प्रयत्न करत आहे, परंतु आम्हाला परवानगी देत नाही.
वर्षानुवर्ष चाललेला हा लढा आहे. ह्या लढ्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही हा महामेळावा भरवण्यात आलेला आहे. पण महामेळाव्याला आम्हाला परवानगी देत नाहीत. तर हे कुठंतरी खच्चीकरण होत आहे. पण महाराष्ट्र सीमेवर असणाऱ्या प्रत्येक युवकाचं हे खच्चीकरण कर्नाटक सरकार बरोबर केंद्र सरकार करतोय, पण कर्नाटक सरकार बरोबर केंद्र सरकारनं हे खच्चीकरण करू नये.
काय सांगाल एकंदरच या दडपशाहीबद्दल?
ही दडपशाही नाही आहे, ही हुकुमशाही आहे आणि हुकुमशाही ही आम्हाला खपवून घेणार नाही. आम्ही प्रत्येक वेळोवेळी हुकुमशाही असल्यामुळे आम्हाला हुकुमबाजी कुणाची ऐकून घ्यायची नाही. तर आम्ही आमच्या रस्त्यावरून जाणाऱ्या लढाईला प्रत्युत्तर म्हणून हा महामेळावा भरवित आलो आहे.
आज महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चालू होणार आहे नागपूरमध्ये, काय सांगाल या पार्श्वभूमीवर?
महाराष्ट्रातल्या नेते मंडळींना खरं तर हा आमचा बेळगावचा प्रश्न आहे, हा सातत्यानं जाणून बुजून समोर यावे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्यांनी एकत्र येऊन ह्या बेळगावचा विल्हेवाट लावावा आणि आम्हाला महाराष्ट्रात सामील करून घ्यावा, एवढीच आमची इच्छा आहे.
आम्ही आम्हाला महाअधिवेशन घ्यायचा अधिकार आहे. घटनेनुसार, लोकशाहीनुसार प्रत्येक करणे हे अत्यंत जरुरीचं आहे, हक्काचं आहे.
हक्काच आहे.
कारण कर्नाटक सरकार हे दडपशाही करत आहे. आम्ही रीतसर परवानगी मागितली होती महामेळाव्याला. दोन हजार सहा पासून आम्ही हा महामेळावा घेत आहे. दोन हजार सहाला त्यांनी पहिला महामेळावा केलीमध्ये घेतला आणि तेव्हापासून अधिवेशन त्यांनी घेतलं, तेव्हापासून आम्ही महामेळावा इथं घेत आहे. आणि आमची जी मागणी आहे हे या सीमा भागातली जी आठशे पासष्ट केडी आम्ही कोर्टामध्ये मागितले, त्या याच्यावर आम्ही ठाम आहे. आणि आठशे पासष्ट केडी आणि बेळगाव हे महाराष्ट्रात घातलं पाहिजे आणि तीच ही आमची मेन मागणी आहे. त्यासाठीच आम्ही हा लढा देत आहोत. आज आम्ही चौथी पिढी हा लढा देत आहे, तरी केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं हा सीमा प्रश्न सोडवलेला नाही, याची त्यांनी दखल घ्यावी.
सरकारकडून दडपशाही होते, महाराष्ट्र सरकारला काय आव्हान कराल?
महाराष्ट्र सरकारनं पण ते ध्यानात घ्यावं की बेळगावचे लोक हे स्वस्थ बसलेले नाहीत आणि त्यांनी आत्ता तरी जागं व्हावं, कारण त्यांना यायला सुद्धा बंदी घातली जाते. त्याचा यांनी बोध घ्यावा. आता
खरं तर महाराष्ट्राचे स- सरकार की नाही झोपेचं सोंग घेत आहेत. त्यांना उठवायचं म्हणजे त्यांना की नाही अ, अजिबात त्यांना म, आमचे काही पडलं नाही आहे, कारण ते झोपेचं सोंगून आम्हाला फक्त न- आशा दाखवत आहेत.
आता महाराष्ट्रात अधिवेशन चालू आहे आजपासून, आज काय?
काय त्यांचं अधिवेशन चालू आहे, त्यांनी अधिवेशन घेऊ देत, पण
त्यांचं अधिवेशन चालू आहे.
अधिवेशनामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातल्या नेते मंडळींना सहभागी व्हावं आणि सहभाग दर्शवून कर्नाटकामध्ये ह्या सीमा सीमावासियांच्यावर कोणता अन्याय आणि कोणता अत्याचार होतोय ह्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आम्ही त्यांनी अधिवेशन घेत घे घ्यायला म्हणून आम्ही का बसून चालणार नाही. आमच्या ज्या काय भावना आहेत त्या आम्ही प्रदर्शित केलेल्या पाहिजे.
तो महाराष्ट्र में
सर बोला.
भाषावार प्रांत नच- रचनेनुसार आम्हाचा हक्क आहे की आम्ही महाराष्ट्रात जाण्याचा. तेव्हा आमचा हक्क असून सुद्धा आपल्या बळाच्या जोरावर आम्हाला हे सगळे लोक या कर्नाटकात डांबत आहेत. तेव्हा याचा निषेध म्हणून आम्ही असा हा महा- महामेळावा आम्ही करत राहणार आणि किती वर्ष लागली तरी आम्ही करत राहणार आणि करणार.
आज जे कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन भरव भरवलं जात आहे, त्याच्या विरोधात म्हणून बेळगावच्या सीमा भागातील मराठी माणसांनी महामेळाव्याचं आयोजन क- केलेलं होतं आणि त्याची रीतसर परवानगी मागितलेली होती.
महामेळावा.
पण काल त्यांनी सांगितलं की तोंडी सांगितलं, तुम्ही एक्शन डेपोवर तुम्ही महामेळावा घेऊ शकता म्हणून. आणि आम्ही आज इथं हजारोंच्या संख्येनं इथं उपस्थित राहण्यासाठी आलो आहोत. तर इथं रस्ता अडवून आम्हाला महामेळावा घेण्यासाठी बंदी घातली जात आहे, आमचा रस्ता अडवला जात आहे, आमच्या नेते मंडळींना अ, अटक करून घेऊन गेलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी हिवाळी महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तिथं अ, हा मुद्दा उठवला पाहिजे. सीमा प्र, प्रश्न प्रलंबित आहे, हा तातडीनं सोडवण्यासाठी त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. हा मराठी माणूस, बेळगावचा मराठी माणूस इथं शांत बसलेला नाही, तो अजून पण महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी तळमळ करत आहे. याची त्यांनी दखल घ्यावी आणि होता होईल तेवढ्या लवकर हा सीमा प्रश्न सोडून आम्हाला आपल्या मायभूमीत मराठी भाषेच्या राज्यात सामील करावं, हीच आमची अ, मराठी भाषेची इच्छा आहे.